जनतेच्या हक्काचं खुलं व्यासपीठ आवाज जनसामान्यांचा लाईव्ह महाराष्ट्र वन न्यूज बारामती नगरपालिका निवडणुकीच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते अक्षय भाऊ शेलार यांची प्रतिक्रिया जाणून घेतली व बारामती नगरपालिकेचे उमेदवार नवनाथ बलाळ यांच्याविषयी त्यांच्या कार्याविषयी माहिती घेतली व पुढील काय विजन असेल निवडून राष्ट्रवादी काँग्रेस असेल अशी त्यांची प्रतिक्रिया होती प्रतिनिधी आकाश काटे व अजित पवार बारामती नमस्कार मी अजित पवार बारामती शहरामध्ये निवडणूक आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ नमस्कार सर नमस्कार अक्षरशः युवक उपाध्यक्ष बारामती शहराचा चित्र पाहता वन साईड राष्ट्रवादी अजित होता तो पाहता विरोधक देखील दादांचीच प्रशंसा केल्याशिवाय राहत नाही बारामती आपण बघतो बारामतीचा बस स्टँड बघतो बारामतीचा वार्ता विकास पाहता वन साईड राष्ट्रवादी म्हणजे राष्ट्रवादीला चॅलेंज येत नाही बारामतीमध्ये आता तरी या वर्षी दहा आठ दिनविरोध झाले पुढच्या कोणत्या वर्षीतला दिनविरोध त्यांना अध्यक्ष देखील बारामती जाऊन तर पण लोकांची अशी भावना आहे की आता जे आपण निवडून जे आहेत आहेत तर ते लोक अशी चर्चेत आले की पैसे देऊन निवडून आलेले लोकांची तोंड धरू शकत नाही ना आपण लोकांना म्हणायचं की लोक म्हणणार आहेत पण आपण आपल्या डोळ्याला तर दिसतोय ना बारामतीचा विकास राहील विकास तो आता बारामतीचा कौल दाद्यांसाठीच फक्त लोकांना बापप्रचार करायचा आहे विरोधक काय बोलायसाठी बोलणार तर आणखी काय बोलू शकता तुम्ही काही नाही फक्त घड्यात तो कधी तुमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून बारामतीचा विकास दादांची काम जनतेसमोर मांडा तर ते काय जनतेला योग्य उमेदवाराचं बटन म्हणजे घड्यात आव्हान करा आणि सर गोगल हरवी आपण काय बोलू शकतोय आता नवनाथ यांच्या विषयी लोक म्हणतायत की बाबा आता खालचा उमेदवार दिल्यामुळे नाराजी आहे किंवा असा आहे पण तस जनते ज्यावेळेस आम्ही स्वतः काम करतो त्यावेळेस बघतोय तर जनतेत नाराजी नाही जनतेमध्ये उलट उत्साह आहे कारण की इथून मागचा इतिहास बघा तुम्ही ज्यावेळेस इंदापूर रोडला म्हणजे अगदी गालिंदीपासून प्रवीण मेडिकल वाले गालिंदी त्यांच्यापासूनचा इतिहास काढला तर आज या वेळेस तरी करून तुम्ही समाजातला उमेदवार आहे इथून मागचे सगळे उमेदवार बाहेरचे तरी देखील इंदापूर रोडच्या नाही बाहेरचं समाजातलं असताना आता तर मल्ला समाजातलं नेतृत्व आहे समाजामध्ये एकदम तळागळात काम करणारं नेतृत्व आहे त्यामुळे बिन म्हणजे काळजीच नाही त्याची थोडी इलेक्शित पण